गाईस बघू शकता आपण देवरुंग भिवंडी कारणांचा लक्ष 7721. आपल्या दादा आहे. दादा काय नाव काय तुमचा?
कल्पेश पाटील.
काय आजचं नियोजन?
आजचं नियोजन व्हॉट्सअपला गाडी जमली आमची.
जमले गाडी?
व्हॉट्सअपला गाडी जमली.
कोणती विरुद्ध गाडी?
हा, एक बैल सांगू नये.
हां हां हां, एक बैल सांगून आहे गाडी.
हा, एक बैल सांगू नये.
विरुद्ध म्हणजे नाव सांगाल पण विरुद्ध गाडीचा.
विरुद्ध गाडी कोण नाही, विरुद्ध गाडी नाही सांगू शकत.
नाही सांगू.
गाडी जमले ना बोलतो.
व्हॉट्सअप.
आज या बैलाची नाही जमली, दुसऱ्या बैलाची जमलेली आहे गाडी.
दुसरी. अरे ओके ओके, हा असा असा हा असा विषय आहे का?
आपला बैल लपून आहे.
ठीक आहे ठीक आहे, मला वाटलं तुमची गाडी आहे करून झालं.
नाही ना, आपली गाडी
ठीक आहे ठीक आहे. मग या सीझनला किती गुलाल झालं आपलं?
तर 7 गाड्या झाल्या, 6 गुलाल झाले आणि ते पण सर्वात टॉपच्याच गाड्या घालतो आपण,
टॉपची गाडी सगळे टॉपचेच गेलतो, विषयच नाही.
मोठ्याच गाड्या नाव देऊनच गाडी घालतो. बस एकच गाडीने मार खाल्ला तो पण त्यावेळेला गाडी आपली सरळ नाही आली, जागेवरच फिरली जरा सुट्टीच्या मुलं ते थोडासा प्रॉब्लेम झाला.
हा का? सांगू शकता कुठली गाडी?
देवरुंग भिवंडी लक्ष श्यामशेठ दलवी.
ती नाही पडली ती.
गणपतडावर कोसरीचा होता अपोजिटला आणि लक्ष होता उकरूलचा लक्ष होता आणि आपल्याला तडवल्याचा बलमा होता त्यावेळेला.
हां, उकरूलला होता का? हां, तडवलं मला.
तर थोडंसं बैल पण घाटावरनं नवीनच उतरला होता, विश्रांती नाही भेटलं, त्यामुळे बोललं थोडंसं सुट्टी चुकीची झाली बैलाची, बैल जागेवरच फिरला आजच्या आतमध्ये, त्याच्यामुळे गाडी पुढे नाही आली.
हां,
तेवढीच एकच गाडी बैलाने मार खाल्लाय.
<clears throat> लक्ष कुठून घेतलेलं हो?
लक्ष आपण नाशिकमधनं घेतलेला,
कधी घेतलेलं सांगाल का?
मागच्या वर्षी घेतलेला.
काय म्हणजे तेव्हा वय किती असेल पाहिलं जेव्हा घेतला तेव्हा?
त्यावेळी साधाच होता बैल.
पारख कोणाची होती?
पारख आमचीच होती, श्यामशेठ दलवी देवरुंग भिवंडी, आणि आम्ही लोकांनीच पारख केली.
हां,
त्यावेळेला जो शिर्डीचा हरण्या बोलतो, शिर्डीचा हरण्या जो आता संदीपभाई माली यांच्याकडे आहे तो हरण्या आणि लक्षा जो आम्ही उकरूचा लक्ष, ती गाडी मारली होती आपण.
कुठलं? हां हां हां, हरण्या.
हा आणि शिरप्या होता, नाशिक एक्सप्रेस शिरप्या, ती गाडी आम्ही मारली त्यावेळेला हा बैल घेतलेला.
हां, तो घेतलं तेव्हा नाव लक्षात होता का तुम्ही चेंज?
ना लक्षात होता, ज्या जसं आहे तसंच नाव आहे त्याचं.
हां का? काय सांगाल बाकी वैशिष्ट्य याचं लक्षाचं?
बाकी काय नाही, काय विषय नाही, पळावा चांगला आहे, पब्लिक ठाम आहे एकदम, आजपर्यंत कुठं दचकला नाही पब्लिकला, काय नाही, चांगला कितीही पब्लिक लावा तुम्ही, पब्लिकचा काही विषय नाही, त्याला दाबादाबी काय नाही, सुट्टा एकदम शिवलीवर बैल पळतो.
चिरतच निघतो का डायरेक्ट? हा हा. सुट्टीला कसं आहे?
सुट्टीला एकदम शांत, काय अडचण नाही, काय नाही, एकदम शांत सुट्टीला.
काहीच नाही का? ड्रायव्हर कोण असतो आपल्या गाडीचा नेहमी?
ड्रायव्हर आता मागच्या वेळेला हे होता सुरेश ड्रायव्हर गोरप्याचा होता, ज्ञानी मामा असतो, कधी बाबू ड्रायव्हर असतो.
हां.
ड्रायव्हरचा असा काही विषय नाही आहे. एखाद्या वेळी पायऱ्यावाल्यांचा ड्रायव्हर असला तर आम्ही तो बसवतो, आमचा असा काही फिक्स ड्रायव्हर नाही आहे. पण आता आम्हाला सुरेश ड्रायव्हरने मागच्या वेळेला चांगली गाडी आणली, त्याच्या वेळेला सुरेश ड्रायव्हरला बसवणार आहे आम्ही.
तुमचं नियोजन कोण करतो आपला?
नियोजन मीच करतो.
तुम्ही स्वतः? तुमचं नाव काय सांगाल?
हो, माझं नाव सोमेश पाटील.
सोमेश पाटील.
आणि बाकी बैलाबद्दल <clears throat> खाण्यापिण्याचं काय आता सध्या तरी?
खाण्यापिण्याचं काहीच नाही, उरीद आहे त्याला, नाचणी आहे आणि गव्हाचा भरडा आहे, मक्का आणि वाडा.
आता शर्तीचं चालू आहे, तो व्यायाम व्यवहार करता का नाही?
व्यायाम काय नाही, तर बैल चालू रुटीनला आहे, त्याच्यामुळे आम्ही फक्त जर आणि बैल आम्ही लगेच लगेच नाही काढत, 8-8 दिवसांनी काढतो, 8 दिवस 10 दिवसांनी काढतो आणि 3-4 दिवसांनी व्यायामला नेतो त्याला चालवायला, 2-4 किलोमीटर चालून आणतो फक्त. आणि कधी कधी एका कासऱ्यावर बांधतो असं उड्या मारायला.
आता तुम्ही एक चांगली गोष्ट बोलले की बैल आपला 4-4 5-5 6-6 दिवसांनी निघतो.
हा.
मला एक बोलायचं आहे की काही माणसं असे असतं म्हणजे काही बैलगाडा मला घेत की 2-2 दिवसाला बैल काढतात, त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल? म्हणजे काय करायला पाहिजे नक्की, काय इजा होते?
त्याच्याबद्दल कसं होतं माहिती आहे का विषय, लगेच लगेच बैल काढला ना तो बैल कधी कधी छातीत भरतो, काय होतो तर आपण बोलतो बघा आता बैल आपला कमी आला, रिवर्स आला, त्याचं कारण तो आहे. तर तुम्ही रोज नेहमी नेहमी 2 दिवसाआड 2 दिवसा बैलाला आराम नाही काय नाही, शेवटी बैल आहे तो सांगू शकत नाही आपल्याला त्याला काय झालंय काय नाही. म्हणून मी आपला बैल 8 दिवसांनाच बाहेर निघतो, कमीत कमी 8 दिवस, 8 दिवस, 8 दिवसाच्या नंतरच बाहेर काढतो, लगेच बैल काढत नाही. आज पण बैल आणायचा नव्हता, पण मागच्या वेळेने त्यांनी आपल्याला बैल दिला होता, बाजी म्हणून बैल तो आपल्याला दिला होता. तर बोलता माझा बड्डे आहे, आपल्याला बैल द्या, आणि आम्ही लगेच बैल त्यांना दिला, कारण की ज्या वेळेला आपल्याला गरज होती त्या वेळेला त्यांनी आपल्याला लगेच बैल दिला होता. आणि तो सुद्धा मोठा बैल हिंद केसरी बाजी करंजीपूरवाल्यांचा आणि चिंचपाडा पनवेल त्यांचा बाजी बैल, हा त्यांचा बैल होता.
करंजीपूर चिंचपाडा आदिशेठ पाटील.
तेव्हा आपण पुरंदर उतरवलेला होता, पुरंदर, त्या पुरंदरला त्यांनी बाजी बैल दिला होता.
हा का?
उसरण्याला गाडी झाली होती पप्पू शेठ यांच्याबरोबर, ती गाडी एकदम मैत्रीपूर्व आणि प्रेमाने झाली होती, काय विषय नाही त्याचा.
आजची शर्यत काय मैत्रीपूर्ण असणार का?
आजची शर्यत आपल्या शरीरात सर्व मैत्रीपूर्व, असं कोणाशी राग नाही काय नाही. आणि जरी पैरा जरी मागला किंवा त्यांचं जरी आपल्याला गरज पडली, आपण लगेच मैदानातल्या मैदानात भाऊ अभिनंदन किंवा धन्यवाद काहीतरी विषय लगेच संपतो. कोणाशी वाद आजपर्यंत कोणाशीच नाही.
बैलगाडा क्षेत्र वादविवाद नाहीच करायला पाहिजे ना.
नाही, वादविवादाचा बैलगाडा क्षेत्रच नाही आहे. वादविवाद करायला ते थोड्या दिवसाचं काम आहे, जास्त दिवस नाही टिकत वादविवाद.
आणि जो पायऱ्याबद्दल आता मी बोलतो तुम्हाला की लोक वायदी बिदी घेतात, त्याच्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
वायदीचा विषय चुकीचा आहे, वायदे घेणं चुकीचा विषय आहे. वायदीमध्ये बैल नाही पळवायला पाहिजे सहजासहजी, मग घेतात काही लोक वायदे घेतात.
असा लक्ष देवरुंग भिवंडीकरांचा.
पाणी करतो नाही, पाणी करतो त्याला पाणी.